किती वेळा सांगू, सनस्क्रीन लावूनही टॅनिंग टाळता येण्यासारखं नाही आहे, बट हा एक पॅक आणि तुमचं टॅनिंग बाय बाय. तर चला बघूया आपण हा पॅक कुठला आहे. आणि हो, हा पॅक बनवण्यासाठी तुम्हाला घराच्या बाहेर पडायची गरज नाही आहे. तुमच्या किचनमधल्या दोन ते तीन गोष्टी यूज करून हा मी पॅक बनवला आहे. आणि याच्याकडे पाहून तुम्हाला असं वाटतही असेल की थोडासा ओळखीचा आहे, कारण खूप वर्षानुवर्ष चालत आलेला टॅनिंगसाठीचा रामबाण उपाय हा आहे. तर चला मग आता बघा, हम्पी, पुणे ह्या ठिकाणी चार ते पाच दिवस विदाऊट स्कार्फ, विदाऊट सनस्क्रीन फिरल्यानंतर माझ्या स्किनची अवस्था इतकी बेकार झाली होती की बघायलाच नको. बट एका आठवड्यामध्ये माझी स्किन इतकी जर जाग्यावरती ह्या पॅकने आणली असेल तर नक्कीच तुमचं टॅनिंग ह्यासमोर काहीच नाही आहे. त्यामुळे चला आपण बघूया की आता हे पॅक कसा बनवायचा आणि त्याचबरोबर तुमच्या चेहऱ्यावरती कुठल्याही वेने टॅनिंग बसलं असेल, चेहरा खूप काळवंडल्यासारखा दिसत असेल, डल दिसत असेल, तर हा उपाय how to remove tan सिरीजमधला हा पहिला भाग आहे. त्यामुळे खूप बेसिक असा पॅक मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. बट पुढचे सात दिवस छान मस्त आपल्या घरच्या घरी बघा होममेड गोष्टीच मी सांगणार ह्या आठही दिवशी. त्यानंतर अजून आपण अपग्रेड करूया. बट हे आठ दिवस म्हणजे टॅनिंग रिमूव्हिंगचे जी पहिली सिरीजचे आठ दिवस असणार आहे ते सगळे आपल्या घरातल्या गोष्टींमधून आपण कसं tan removal करू शकतो आणि तेही गॅरंटेड. कुठलीही गोष्ट मी न यूज करता तुम्हाला सांगणार नाही आहे, त्यामुळे अगदीच गॅरंटीने तुम्ही त्या सगळ्या गोष्टी स्वतःवरती यूज करून पाहू शकता. तर चला पहिला व्हिडिओ सुरू करूया.
काळी होईपर्यंत हळद भाजून घ्यायची मंद आचेवरती. त्यानंतर आपल्यामध्ये कॉफी, दूध आणि त्याचबरोबर थोडासा मध टाकायचा आहे. आता ह्या चारही गोष्टी अंदाजाने टाकायच्या, जेवढ्या तुम्हाला हव्यात तेवढ्या. आणि
हा चम्मच स्पेशली फेस पॅकसाठी आहे आणि खूप सुंदर काम करतो. आता बघा, फारच चमच्याने अति अवघड जात असेल तुम्हाला हे, तर खरं तर खूप सोपं आहे, अगदी इव्हनली लागतं आणि you know तुम्हाला हात लावायची गरज पडत नाही. बट तरीही जर तुम्हाला थोडंसं कठीण जात असेल तर तुम्ही बोटांनी किंवा कशानेही लावू शकता, ॲज your wish. मस्त थोडं थोडं स्क्रब करून लावायचं आहे आणि त्यानंतर सुद्धा आपण जेव्हा काढणार आहोत तेव्हा स्क्रब करूनच काढायचं आहे. आता ते थोडंसं हार्ड जाईल, बट तुम्ही माझं पाहून काढू शकता. हॅलो हॅलो, हां बोल. ज्यांना बॅगी आयचा प्रॉब्लेम असतो, म्हणजे ह्या भागामध्ये खूप सुजल्यासारखं वगैरे दिसतं किंवा मग मोठ्या मोठ्या बॅग्स दिसतात, तर ना त्यांच्यासाठी हा कॉफीचा पॅक खूप इम्पॉर्टंट असं हे होतं की ते खूप कमी दिसतं, फिफ्टी पर्सेंट अगदी रिड्यूस झालं वगैरे असं वाटतं तुम्हाला पहिल्याच यूजमध्ये. तर फक्त कॉफीच्या ज्या बॅग्स असतात, आपण कॉफी पितो ठीक आहे, बॅगमधली जर कॉफी असेल तर ती डीप करून पिण्यावाली, ती जर आपण कॉफी पिली तर त्यानंतर जे you know असं फेकून देतो ना आपण ती पुडी, तर ती फक्त आपल्याला इथे ठेवायची आहे. तुमच्या डोळ्याखालचे ते बॅगी आयचा प्रॉब्लेम जो आहे तो इन्स्टंटली सॉल्व्ह होतो, इन्स्टंटली. जर तुमच्याकडे नसेल तशापैकी कुठलीही कॉफी तर मग तुम्ही असं पण कॉफीचा पॅक करून फक्त म्हणजे फक्त कॉफी आणि पाणी किंवा कॉफी आणि दूध असं करून यूज करू शकता. आता बघा, मी पूर्ण स्किनला लावून घेतलं आहे आणि त्याचबरोबर मी गळ्याला वगैरे लावून घेणार आहे. आता मी पंधरा ते वीस मिनटं हे असंच ठेवणार आहे आणि त्यानंतर ते धुवून टाकणार आहे. तर धुवून टाकण्याआधी आपल्याला खूप इम्पॉर्टंट अशी गोष्ट करायची आणि ती गोष्ट कुठली ते मी तुम्हाला पंधरा मिनिटांनंतर सांगते. चलो भूत. पंधरा मिनिट ठेवला आणि त्यानंतर चेहरा धुतला, त्यानंतर स्किनमध्ये पडलेला एवढा फरक. आता एका यूजमध्ये जर तुम्हाला एवढा फरक जाणवत असेल तर तुम्ही विचार करू शकता की तुम्ही अगदी अल्टरनेट डेला, म्हणजे आज लावले, उद्या स्किप मारले, परवा लावले, असं जर केलं तर तुमच्या स्किनला किती फरक जाणवेल. फक्त एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, प्रत्येकाला कॉफी सहन नाही होत, त्यामुळे कॉफी एकदा तुम्ही पॅच टेस्ट करून पाहू शकता आणि त्यानंतर तुम्ही ती यूज करू शकता. आणि आपण हे टॅनिंगसाठी करतो एवढं सगळं, तर सनस्क्रीन is must, कारण जरी आणि टॅनिंगमध्ये शंभर टक्के फरक नसला पडत तरीसुद्धा आपल्या स्किनवरचं फर्स्ट लेवलचं जे प्रोटेक्शन असतं ते सनस्क्रीनच करत असते. जर तुम्ही सनस्क्रीन नाही लावली तर तुम्हाला इतकं अशक्य टॅनिंग होणार आहे जे कधीच कुठल्याच रेमेडीने निघणार नाही आहे. त्यामुळे सनस्क्रीन is the must. तर फायनली माझी ही स्किन आहे after that one of pack आणि सनस्क्रीन. सनस्क्रीन हे किती इम्पॉर्टंट आहे हे मी सांगून झाले, बट त्याचबरोबर आपले हे सगळे पॅक्स पण खूप इम्पॉर्टंट आहेत. त्यामुळं या पुढचे सातीला सातही व्हिडिओ तुम्ही पाहायला विसरू नका. आणि जो तुम्हाला पार्ट you know तुम्हाला हा ही रेमेडी आवडली आहे, सूट झाली आहे, दुसरी नाही होणार किंवा मग ती झाली आणि ही नाही होणार असंही होऊ शकतं. त्यामुळे आठीला आठही व्हिडिओ तुम्ही पहा आणि त्यापैकी एखादी रेमेडी तुम्ही स्वतःसाठी कंटिन्युअसली यूज करू शकता. चला तर मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये तुम्हाला अजून एखादी रेमेडी पाहायला मिळेल किंवा मग पुढच्या पार्टमध्ये जेव्हा केव्हा असेल तेव्हा नक्की ती रेमेडी तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट असणार आहे, युजफुल असणार आहे. Thank you for watching. Bye.